नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा गेलो घेऊन आलोय म्हणजे केंद्रातलं मोदी सरकार कोसळण्याच्या मार्गावर दिसतंय. त्याचं कारणही तसंच झालेलं आहे. या सरकारमध्ये म्हणजे दहा वर्षानंतर पहिल्यांदा म्हणजे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये भारतीय जनता पक्षाला मित्र पक्षाची कसलीही गरज पडली नव्हती. परंतु दोन हजार चोवीस चे जे इलेक्शन झालं यामध्ये भारतीय जनता पक्षाला फक्त दोनशे चाळीस जागा निवडून आलेल्या आहेत आणि मित्र पक्षांची गरज आहे. तर मित्र पक्ष नाराज आहेत, हे बाहेर पडण्याच्या मार्गावरती. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, तीन झिरो हे सरकार म्हणजे भारतीय जनता पक्षाचं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात तिसऱ्यांदा केंद्रामध्ये सरकार भारतीय जनता पक्षाचं आलेलं आहे. तर त्यात आता बघा अमित शहा केंद्रीय गृहमंत्री झालेले आहेत, नरेंद्र मोदी पंतप्रधान देशाचे झालेले आहेत. परंतु तिसऱ्यांदा जेव्हा सरकार भारतीय जनता पक्षाचं आलं यामध्ये बघा फक्त भारतीय जनता पक्षाला दोनशे चाळीस जागा निवडून आलेल्या आहेत. तर मित्र पक्षांवरती अवलंबून राहावं लागलेलं आहे. म्हणजे बत्तीस जागांची गरज आहे, गरज भारतीय जनता पक्षाला पडली. आणि बत्तीस जागांमध्ये बघा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा एक, एकनाथ शिंदेचे सात आणि नितीश कुमार नितीश कुमार यांचा जो पक्ष आहे या नितीश कुमारांचा म्हणजे जेडीयू याचे बारा खासदार आणि चंद्रबाबू नायडू यांचे सोळा खासदार टीडीपीचे. तसंच लोक जनशक्ती पक्ष जो आहे चिराग पासवान यांचा बिहारमधला, या चिराग पासवानांचे पाच खासदार आहेत. आणि पवन कल्याण जे आंध्र प्रदेश मधले उपमुख्यमंत्री आहेत पवन कल्याण यांच्या पक्षाला एक खासदार निवडून आलेला आहे. तर या सगळ्यांचं संख्याबळ मिळून भारतीय जनता पक्षाचं सध्या सरकार देशामध्ये आहे. आणि भारतीय जनता पक्षाने सगळी मेन मेन पदं म्हणजे जसं केंद्रीय गृहमंत्री पद असेल, लोकसभेचं अध्यक्षपद असेल, ही सगळी पदं म्हणजे राष्ट्रपती उपराष्ट्रपती सगळी पदं ही भारतीय जनता पक्षानं स्वतःकडे ठेवलेली आहेत आणि मित्र पक्षांना नारळ दिलेला आहे. आता याच कारणांमुळे आता बघा राहुल गांधी यांचा आता सध्या जे मतदानाच्या याद्यांमध्ये जो घोळ झालेला आहे, जे हेराफेरी झालेली आहे, जी फेर हेर फेरफार झालेला आहे, म्हणजे बोगस नावं घोषवलेले आहेत. आता याच्यामुळं बघा एनडीए सरकार कोसळतंय का काय? कारण की यांचे जे मित्रपक्ष आहेत, भारतीय जनता पक्षाचे एनडीएचे जे मित्रपक्ष आहेत, या मित्रपक्षांमध्ये देखील चलबिचल सुरू झालेली आहे. बाबा हे बोगस मतदार आता बाहेर जर निघले तर आपली लोक एवढी निवडून येणार नाहीत. भारतीय जनता पक्षाने जो घोटाळा केला मतदानामध्ये, निवडणूक आयोगाला हाताशी धरून निवडणूक आयोगाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये दीड ते दोन लाखाच्या वरती मतदार वाढवले आणि हे डायरेक्टली डायरेक्ट विरोध भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाला गेलेले आहेत. आता हा सगळा घोळ राहुल गांधी यांनी बाहेर काढलेला आहे आणि हा सगळा बाहेर काढल्यामुळं आता पुन्हा आपले लोक निवडून येतील का नाही याची शंका आणि शक्यता निर्माण झालेली आहे. त्यातच बघा चंद्रबाबू नायडू यांचे जी काही कामं होती किंवा विकासात्मक असतील किंवा इतर काय असतील, चंद्रबाबू नायडू देखील एनडीएच्या सरकारवरती सध्या नाराज असल्याचं आपल्याला दिसते. आणि नितीश कुमार नितीश कुमार देखील ह्यांचे नितीश कुमारांचे बघा बारा खासदार निवडून आलेले आहेत. तर हे नितीश कुमार देखील सध्या कमालीचे असे अस्वस्थ आणि नाराज आहेत. आता हे नितीश कुमार यांच्या राज्यामध्ये म्हणजे आता त्यांचे जे राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे असं आहे की त्या नितीश कुमारांच्या राज्यामध्ये बिहार यामध्ये सध्या आता निवडणुकीचं वातावरण आहे. आता या निवडणुका लागलेल्या आहेत इथं बिहारमध्ये. आता निवडणुका लागल्यात म्हटल्यावरती मतदानाचा जो घोळ सुरू आहे तो मोठ्या प्रमाणात बिहारमध्ये देखील सुरू आहे. आता निवडणूक आयोगाने इथल्या बिहारच्या बघा बासष्ट अडुसष्ट लाख मतदार कमी केलेले आहेत. बघा बिहारमध्ये अडुसष्ट लाख मतदार हे बोगस सापडलेले आहेत असं निवडणूक आयोगाचं मत आहे. आणि आता त्याच्यावरनं ती मतदार यादी कमी करण्याचं काम सुरू आहे. आता अडुसष्ट लाख कमी केले त्याचा वाद अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेला आहे. आता सुप्रीम कोर्टाने विचारलं की जे अडुसष्ट लाख मतदार कमी केले ह्यांची नावं द्या, यादी द्या. निवडणूक आयोग नावं यादी द्यायला तयार नाही. आता त्यातच काल राहुल गांधी यांनी त्यातले काय जे मयत मतदार दाखवलेले आहेत अडुसष्ट लाखामध्ये, त्या मयत मतदारांच्या घरी जाऊन त्यांनी चहा पाणी नाश्ता करून आलेले आहेत. म्हणजे ज्यांची मतं आहे ती त्यांना देखील मयत दाखवून बाजूला करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे आता सध्या असं झालेलं आहे की आपल्या बाजूचा मतदार आणि विरोधाच्या बाजूचा मतदार, म्हणजे सत्ताधारी पक्षाचा मतदार आणि विरोधाचा मतदार, मग विरोधक जे मतदार आहेत त्यांची नावं कमी करण्याचं काम आता सध्या जोरदार सुरू आहे असं राहुल गांधी यांनी टीका टिप्पणी केलेली आहे, ट्विट केलेलं आहे. आता अशाच काही गोष्टी ज्या घडत घडत अडुसष्ट लाख मतदार जे बोगस आहेत याच्यामुळं आता ह्या नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडूंना यांना देखील वाटायला लागलेलं आहे की खरंच भारतीय जनता पक्ष म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी निवडणुकीमध्ये घपळा केलेला आहे, मतदार याद्यामध्ये घपळा केलेला आहे, यामुळं उद्या आपलं देखील भवितव्य अंधारमय झालेलं आहे असं या सगळ्या लोकांना वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे हे देखील भारतीय जनता पक्षापासून आता दूर चाललेले आहेत की भारतीय जनता पक्ष कसा वापर करून घेतोय आणि कसा आपल्याला त्यांच्या इशाऱ्यावरती नाचवतोय हे आता काही गोष्टीतून त्यांना दिसून आलेलं आहे. आता अशीच काय कारणं, अनेक कारणं आहेत की चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार, चिराग पासवान यांनी अनेक बिलांना भारतीय जनता पक्षाने जे मंजूर करून घेतलेले आहेत, जसं वक्फ बिल आहे याला विरोध दर्शवलेला आहे, परंतु विरोध असताना देखील भारतीय जनता पक्षाने ते बिल पास करून घेतलं. आता त्याची सुप्रीम लढाई सुरू आहे, सुप्रीम कोर्टामध्ये त्याची लढाई सुरू आहे, त्याचा निकाल काय येईल पुढे मागं काय होईल ते होईल, परंतु सध्या तरी ते चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या विरोधात लोक गेलेले आहेत. हे देखील कारण ते एनडीए मधून बाहेर पडण्यासाठी सक्षम असं आहे. तशी अनेक कारणं ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये जाण्यासाठी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू असतील, चिराग पासवान, पवन कल्याण यांच्यासाठी आहेत. आता महाराष्ट्रामध्ये देखील एकनाथ शिंदे यांचे सात खासदार आहेत. एकनाथ शिंदे यांना कायमस्वरूपी डावललं जातंय. एकनाथ शिंदेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करणं गरजेचं होतं, परंतु ते केलं गेलं नाही, त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि एकनाथ शिंदे सुद्धा बाहेर पडू शकतात. आता जरी ते नाही बाहेर पडले तरी मात्र नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांचं मात्र राहुल गांधी यांच्याशी सुतपात चांगल्या पद्धतीने जमलेलं दिसतंय. म्हणजे हे जर राहुल गांधी आणि चंद्राबाबू नायडू यांनी राहुल गांधी यांच्यासोबत त्यांचे चांगले संबंध निर्माण झालेले आहेत. वास्तविक पाहता गृह विभाग जो आहे हा भाजपकडे आहे आणि गृह विभाग या सगळ्या पुढाऱ्यांचे मोबाईल रेकॉर्ड करतोय असं आपण वारंवार पाहिलेलं आहे. आणि जसं बाबा जगदीश धनखड यांनी राहुल गांधी यांच्याशी संपर्क केला, पुन्हा त्यांनी राहुल गांधी यांच्याशी दोन तीन वेळा फोनवरती संभाषण केलं आणि या कारणामुळे बघा त्यांना उपराष्ट्रपती पदावरून घालवण्यात आलं. असंच काहीच चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना वाटतंय आणि आपल्यावरही अशीच पद्धतीने गदा येईल म्हणून ते सत्तेतून वेळीच बाहेर पडतील असं एकंदरीत सध्या तरी चित्र दिसतंय. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.